नियतीच्या कुशीतलं प्रेम भाग आठ. रशियाच्या बर्फाच्छादित भूमीवर विमान उतरलं तेव्हा आर्याच्या डोळ्यांसमोर क्षणभर काळोख दाटला. बर्फाने झाकलेली जमीन, निःशब्द आकाश आणि आजूबाजूला अनोळखी चेहऱ्यांनी भरलेलं एअरपोर्ट. तरीही तिच्या मनात एक अनोखा शांतपणा होता, एक विश्रांतीची चाहूल. बाबांनी सांगितलं होतं, इथून तुझं खरं रूप आकार घेईल. हातातल्या थरथरणाऱ्या बोटांमध्ये तिने एक बंद लिफाफा घट्ट पकडून ठेवला होता. त्यावर लिहिलं होतं, For Director of Vedanya Centre, from Giriji Baba. या पत्रातच तिच्या प्रवेशाची आणि अस्तित्वाची ओळख होती. अन्यथा कोणालाही सहजासहजी या जागेचं अस्तित्वही माहीत नसतं. ती एक काळसर एस यू व्ही गाडीने विमानतळावरून वेदन्या सेंटरकडे रवाना झाली. बर्फाळ रस्ते पार करत, झाडांनी वेढलेल्या अरण्यांतून गाडी सुसाट धावत होती. काही वेळात एक उंच लोखंडी गेट समोर आलं, अत्यंत गुप्तता आणि सुरक्षा असलेलं ठिकाण. गेटवर कुठलाही फलक नव्हता, केवळ सेन्सरवर हात ठेवल्यावर गेट आपोआप उघडलं. गाडी थांबली तेव्हा एक स्तब्ध करणारी वास्तू तिच्या समोर उभी होती, संपूर्ण नैसर्गिक दगडांनी बनलेलं केंद्र. सभोवताल हिरवीगार झाडं आणि बर्फामध्येही उमटणारी उबदार शांतता. The Vedanya Centre for Holistic Empowerment हे केवळ शिक्षण देणारं ठिकाण नव्हतं, तर स्वतःला पुन्हा जन्म देण्याची जागा होती. Welcome, आर्य सेन. एक मध्यमवयीन रशियन महिला पुढे आली. तीच केंद्राची मुख्य समन्वयक होती, इलिना साशा. तिच्या डोळ्यात थोडा संशय, पण खूप समजूत होती. आर्यने तिला बाबांचं पत्र दिलं. ते वाचल्यावर इलिनाने डोकं हलवलं आणि थोड्याच शब्दांत म्हणाली, You are not here to escape. You are here to evolve. केंद्राचं आतलं वातावरण अगदी वेगळं होतं. भिंतींवर कोणताही दिखावा नव्हता. प्रत्येक खोलीत ध्यानासाठी एक कोपरा होता, जिथे सुगंधी धूप, उबदार प्रकाश आणि मंत्रगुंज निनादत असे. सेंटरमध्ये एका वेगळ्याच शिस्तीनं आयुष्य चालायचं. सकाळी पाच वाजता ध्यान, मग बॉडी स्ट्रेंथ ट्रेनिंग, त्यानंतर आयुर्वेदिक आणि आधुनिक वैद्यकीय अभ्यासक्रम, संध्याकाळी मानसिक पुनर्बांधणीचे सत्र आणि रात्री वैयक्तिक चिंतन. आर्यने तिचं सामान एका साध्या पण शांत खोलीत ठेवलं. खोलीत एक लाकडी पलंग, खिडकीतून दिसणारा बर्फाच्छादित पर्वत आणि एका टेबलावर ठेवलेली वही, Your healing begins here. ती पहिल्यांदाच इतक्या थंड हवामानात होती आणि शरीर थोडं थकलेलं होतं. पण तिच्या डोळ्यात थकवा नव्हता, होता तो निर्धार. आर्यने खिडकी उघडली. तिचा श्वास थंड हवेत मिसळला आणि तिला जाणवलं, ही जागा केवळ तिच्या शरीराला नव्हे, तर तिच्या आत्म्यालाही पुन्हा घडवेल.
संध्याकाळी ती इलिनासोबत एका शांत दालनात गेली, जिथे इतर चार निवडक प्रशिक्षार्थीही बसले होते. प्रत्येकजण वेगळ्या देशातून, वेगळ्या कहाणी घेऊन आलेला. तिथं कोणतंही नाव विचारलं गेलं नाही. केवळ एकच प्रश्न विचारला गेला, तू स्वतःपासून काय दुरावलायस? आर्या काही क्षण शांत राहिली. मग तिच्या डोळ्यांतून पाणी आलं, पण तिने उत्तर दिलं नाही. ती फक्त डोळे मिटून बसली आणि त्या क्षणाला तिच्या आत काहीतरी हललं, जणू जुन्या अन्वीच्या राखेतून आर्याचं खरं रूप आकार घेत होतं. त्या विचारातून बाहेर पडल्यानंतर आर्याला पहिल्यांदाच जाणवलं, इथली शांतता फसवी आहे. बाहेर बर्फाचं साम्राज्य असलं तरी आतल्या भिंतींमध्ये एक प्रकारची अस्वस्थ ऊर्जा दडलेली आहे, जणू इथे प्रत्येकजण स्वतःच्या भूतकाळाशी झगडतोय. सकाळी चार वाजून तीस मिनिटेला खोलीबाहेर एक मंद घंटा वाजली. आर्याच्या डोळ्यांनी झोप झटकली. हे वेगळं होतं. इथे कोणी येऊन झोपेतून उठवत नव्हतं, घड्याळही नव्हतं. पण एक शिस्त होती, जी शरीरात भिनायला लागली होती. ती बाहेर आली. बर्फावरून चालणं अजूनही अंगाला झोंबत होतं, पण आता त्यात एक प्रकारची सवय होती. मौन ध्यान गृह हे पहिलं स्थान. प्रत्येक प्रशिक्षार्थी आपल्या कोपऱ्यात बसलेला. कोणीच एकमेकांकडे बघत नव्हतं, कोणतीही ओळख नव्हती, आवाज नव्हता, पण आत एक घमासान चालू होतं. आर्या बसली, डोळे मिटले, पण तिचं मन अजूनही तिच्यावर हसणारं रियाचा चेहरा, अंधारातली ती भीती, अनोळखी हॉटेलचा दरवाजा, या सगळ्यात अडकलेलं. तिच्या श्वासात कंप होता, पण बाबांनी शिकवलेली साधी त्रिकाल श्वास पद्धत तिला आठवली. तीन वेळा दीर्घ श्वास आणि मग विसावा. शरीर थोडं सैल झालं. ध्यानानंतर तिला मुख्य प्रशिक्षण हॉलकडे घेऊन जाण्यात आलं. इलिना साशा पुन्हा समोर होती. आज तिच्या हातात एक लाकडी छडी होती. "Today your body will speak, not your words," ती म्हणाली. त्या क्षणी एक नवीन प्रशिक्षण सत्र सुरू झालं, सर्वायवल कंडिशनिंग. सुरुवात बेसिक बॉडी बॅलन्सपासून झाली. बर्फावर न डगमगता उभं राहणं, अंधारात दृष्टिकोन साधणं, अचानक बदलणाऱ्या आवाजांवर प्रतिक्रिया देणं. आर्याला वाटलं होतं की ती बाबाकडे ट्रेंड झाली आहे, पण इथे प्रत्येक हालचाल नव्याने शिकावी लागली. एका क्षणी तिला डोळ्यांवर पट्टी बांधण्यात आली. तिच्या कानात फक्त काही शब्द गुंजले. "Feel your fear, don't run from it, walk through it." आर्याला त्या अंधारात चालताना स्वतःच्या पावलांचा आवाजही भास होत नव्हता. तिला वाटलं, ती पुन्हा त्या हॉटेलच्या अंधाऱ्या खोलीत आहे. एक क्षण तिचा श्वास थांबला. दुसरा क्षण ती घसरली. ती पडणार होती, पण एकदम थांबली. तिने स्वतःला सावरलं. नाही, मी पुन्हा तुटणार नाही. डोळ्यांवरची पट्टी काढल्यावर तिला पाहिलं गेलं, पण कोणी कौतुक केलं नाही. वेदना सेंटरमध्ये येणाऱ्याचं स्वागत होतं, पण राहणाऱ्याला सिद्ध व्हावं लागतं. संध्याकाळी एक सत्र मेडिकल अँड होलिस्टिक सायन्सेसचं होतं, जिथे आधुनिक वैद्यकशास्त्र आणि आयुर्वेदाचं मिश्र ज्ञान शिकवलं जातं.
आर्याने पहिल्याच दिवशी शिकलं, Healing is not only for others, it's a daily choice you make for yourself. ती रात्री आपल्या वहीत लिहिते, आज मी स्वतःवर विजय मिळवण्याच्या पहिल्या झुंजीत टिकले. इथे जेवढं शिकायला मिळेल तेवढंच विसरायलाही लावेल, पण मी विसरणार नाही कोण मी होते आणि कोण व्हायचं आहे. हे लिहून आर्या वही बंद करते आणि खिडकीबाहेर पाहते. रात्रीच्या गडद बर्फावर तिचं प्रतिबिंब उमटलेलं असतं. त्या रात्री तिला झोप लागत नाही. मनात कालच्या दिवसभराचं पुनरावलोकन सुरू असतं, पण त्यात भीती नव्हे, तर विचारांचा खोल थर असतो. सकाळी नेहमीप्रमाणे ध्यानासाठी घंटा होते, पण यावेळी ध्यानगृहात पोहोचण्याआधीच एक स्वयंसेवक आर्याला थांबवतो. "आर्या," तो नम्रपणे म्हणतो, "Director Sasha would like to see you." त्या क्षणी तिच्या मनात प्रश्नांची गर्दी उसळते. साशा मॅम, की तीच रहस्यमय व्यक्ती जिने पहिल्याच दिवशी सर्वांचं ऑब्झर्वेशन केलं होतं. शांत पण भेदक नजर असलेली महिला. तिचं अस्तित्व वेदना सेंटरमध्ये केवळ ऑथॉरिटी म्हणून नव्हतं, तर आध्यात्मिक गुरु म्हणून होतं. आर्या एका उंच भिंतींच्या मध्यभागी असलेल्या ध्यानगृहात पोहोचते. आत येता क्षणी वातावरण बदललेलं जाणवतं. जणू इथे वेळ थांबून आहे. साशा मॅम ध्यानस्थ बसलेली असते. आर्या शांतपणे समोर बसते. काही मिनिटं शांतता. मग साशा डोळे उघडते, नजर थेट आर्याच्या डोळ्यांत. "Fear is still in your breath," Sasha म्हणते, "but you didn't let it become your identity. That's rare." Arya गोंधळते, पण शांत राहते. साशा पुढे सांगते, "This center doesn't create doctors. It creates internal warriors. Very few are selected, and you are one of them." Arya अवाक होते की इंटरनल वॉरियर्स प्रोग्राम म्हणजे वेदना सेंटरमधील सर्वात गुप्त आणि सखोल प्रशिक्षण पद्धती होती. या निवडीचा अर्थ तिला केवळ बाह्यशक्तीच नव्हे, तर स्वतःच्या आत दडलेल्या अंधाराशीही सामना करावा लागणार होता. "Tomorrow morning, four A M, north wing. Don't be late," Sasha म्हणते आणि डोळे पुन्हा मिटते. आर्या बाहेर पडते तेव्हा तिच्या मनात शांतता असते, पण सोबत एक गूढपणा. दुसऱ्या दिवशी सकाळी चार वाजता, नॉर्थ विंग, एक वेगळाच भाग. खूप कमी लोक इथे येतात. बर्फ, झाडं आणि मध्ये लाकडाचं एक जुनं हॉल. तिथे आधीच चार लोक उभे असतात, सगळे वेगवेगळ्या देशातून. कोणी आफ्रिकन वंशाचा, कोणी मध्य आशियातला. कोणीही बोलत नाही. आर्या हळूच त्यांच्यात सामील होते. साशा मॅम समोर येते. ती प्रत्येकाकडे एकटक पाहते. मग म्हणते, "From today, your past is not your story. It's your weapon. Learn to use it, or it will consume you." प्रशिक्षण सुरू होतं. पहिला तास सायलंट कॉम्बॅट, आवाज न करता चालणं, स्वतःचं अस्तित्व मिटवणं आणि संकट आल्यावर केवळ श्वासांवर नियंत्रण ठेवून मानसिक केंद्रितपणा राखणं. आर्या यामध्ये चांगली कामगिरी करते, पण साशा तिचं कौतुक करत नाही.
ती केवळ एक वाक्य म्हणते, "Your strength will be tested, not in action, but in surrender." त्या रात्री आर्या पुन्हा आपल्या वहीत लिहिते, ही लढाई तलवारीची नाही, अंतर्मनाच्या गरजेची आहे. मी तयार आहे. हे लिहून आर्याने वही बंद केली, पण तिचं मन तसंच हलत राहिलं. जणू अंतर्मनात काहीतरी उसळू लागलं होतं. एक जुनी वेदना पुन्हा जागी होत होती. त्या रात्री वेदना सेंटरच्या गडद गारठ्यात तिला पुन्हा झोप लागली नाही. शरीर दमलं होतं, पण मन शांत नव्हतं. झोपेच्या उंबरठ्यावर असतानाच तिला पुन्हा तो दिवस आठवला. त्या हॉटेलचा दरवाजा, रियाचा खट्याळ हसरा चेहरा, एक कट कारस्थान. तो काळोखा कोपरा, ती हलकीशी सिरिंज आणि नंतर फक्त धूसर आकृती. कोणीतरी जवळ झुकत होतं, कोणीतरी तिच्या ओठांवर हात ठेवत होतं. नाही, थांब. ती एकदम जोरात उठली. श्वास फडफडत होता, चेहरा ओला झाला होता. हृदयाची धडधड इतकी वेगात होती की जणू बाहेर ऐकू येईल. ती अजूनही तिथे होती का? की ती जागेपणात परतली होती? त्याच वेळी साशा मॅम खोलीत शांतपणे येतात. कोणताही आवाज न करता आर्याच्या समोर बसतात. "Still running from it?" Sasha हळू आवाजात विचारते. आर्या काहीच बोलत नाही, डोळे खाली घालते. साशा म्हणते, "Trauma is not a ghost that lives, it's a shadow that walks behind you. You don't fight it with resistance, you acknowledge it." त्या रात्री साशा तिला एका विशेष सत्रात घेऊन जाते, मिरर मेडिटेशन. एका बंद खोलीत आर्याला एका मोठ्या आरशासमोर बसवण्यात येतं. त्या आरशात ती कोणाला पाहते? अन्वीला, जुनी, कोसळलेली, रडलेली, गोंधळलेली अन्वी. आणि मग एक क्षण, आर्या स्वतःच स्वतःकडे पाहते, शांत डोळ्यांनी. ती हळूच म्हणते, "I am not her anymore, but I will carry her with strength." त्या रात्री पहिल्यांदाच तिला शांत झोप लागते. दुसऱ्या दिवशी आर्या प्रशिक्षण हॉलमध्ये पोहोचते. चेहऱ्यावर शांत भाव असतो. साशा मॅम तिला पाहून हसत नाही, पण नजरेत मान्यता असते. त्या दिवशीच तिला एका वेगळ्या सत्रात पाठवलं जातं, मेमरी रेसिस्टन्स लॅब. जिथे ट्रेनीजला त्यांच्या ट्रॉमा ट्रिगर्स समोर उभं केलं जातं, कंट्रोल्ड एक्सपोजर थेरपी. आर्यच्या समोर ठेवला जातो एक फोटो, तिच्या लहानपणीचा, आई बाबांबरोबरचा. मग एक वेगळी फाईल, तिच्या प्रेग्नन्सी रिपोर्ट्सची. आणखी एक, हॉटेलच्या सीसीटीव्ही फुटेजची हलकीशी क्लिप, जिथे तिचा सिल्हुएट दिसतो. क्षणभर तिला उलटलंय असं वाटतं, पण ती जागी राहते. श्वास वरखाली होतो, पण ती हलत नाही. ती स्वतःलाच म्हणते, "If I can look at this, I can stand against anything."
त्याच रात्री आपल्या वहीत ती लिहिते, आज पहिल्यांदाच मी भूतकाळाकडे नजर लावून पाहिलं आणि तो नजर टाळून गेला. मी मोडले नाही, मी उभी राहिले. हे लिहून आर्याने वही बंद केली. पण मनात आता एक वेगळाच आवाज होता, शांत पण ठाम. आता मदतीची गरज असलेल्या लोकांसाठी मला तयार व्हायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी प्रशिक्षणशिवाय एक विशेष संदेश आर्याला मिळतो. North Operations Hall, six A M sharp. Rescue deployment readiness test. हा वेदना सेंटरचा सर्वात कठीण आणि गुप्त भाग होता, जिथे रेस्क्यू हीलर्स तयार केले जात. हे डॉक्टर्स केवळ वैद्यकीय उपचार करणारे नसतात, ते आपत्तीच्या वेळेस रुग्णांना वाचवणारे, युद्ध किंवा नैसर्गिक संकटात काम करणारे मोबाईल मेडिक्स असतात. आर्या निश्चित वेळेस पोहोचते. तिथे आधीच काही ट्रेनीज उपस्थित असतात, शरीराने मजबूत, अनुभवी. आर्याला थोडंसं कमी अनुभवी वाटतं स्वतःकडे पाहून, पण तिच्या डोळ्यात भीती नव्हती. तिला माहिती होतं, भीतीनं नव्हे, सेवाभावानं मी इथं आहे. साशा मॅम समोर येते, हातात मेडिकल किट, सर्व्हायवल बॅग आणि एक इमर्जन्सी रेडिओ. ती सांगते, "This is not a test of medicine. It's a test of presence. A healer doesn't panic. A healer chooses others over self." प्रशिक्षण सुरू होतं. एका बर्फाळ जंगलात इमर्जन्सी सिनेरिओ तयार केलं जातं. एका दुर्घटनेत जखमी झालेला रुग्ण, त्याला तीस मिनिटात शोधणं, स्टेबलाइज करणं आणि केंद्रात परत आणणं हेच टास्क. आर्या पथकासोबत जंगलात जाते. रस्त्यात अडथळे, तापमान मायनस टेन डिग्री आणि व्हिजिबिलिटी कमी. त्या दरम्यान तिच्या पायाला एकदा चांगलीच दुखापत होते, पण ती काहीही न बोलता पुढे चालते. ती स्वतःचं दुखणं मागे टाकते. तिचा फोकस फक्त एकाच गोष्टीवर असतो, कोणीतरी मला एकेकाळी वाचवलं होतं, आता मी वाचवायचं. ती आणि तिचं पथक एक जखमी मॅनिक्विन शोधतात, जणू खऱ्याच माणसासारखा तयार केलेला. त्याच्या श्वासात अडथळा आहे, डोक्याला मार आणि थंडीमुळे अर्ध शरीर बधीर. इतर सदस्य घाबरतात, पण आर्या स्टेडी हातांनी इमर्जन्सी मेडिसिन ॲडमिनिस्टर करते, ब्रीदिंग रिस्टोर करते आणि एक बोलकं वाक्य उच्चारते, "तू एकटा नाहीस, मी तुझ्यासोबत आहे." ते वाक्य उच्चारताना तिच्या स्वतःच्या डोळ्यात पाणी येतं, कारण हेच वाक्य तिला कधीकाळी डॉक्टर प्रियांकाने सांगितलं होतं. ती आता तीच दिलासा दुसऱ्यांना देत होती. प्रशिक्षण संपल्यावर साशा तिच्याकडे पाहते. हसत नाही, कौतुक करत नाही, फक्त एकच वाक्य म्हणते, "You didn't just save a patient. You remembered who you really are." त्या रात्री आर्या आपल्या वहीत लिहिते, माझ्या हातांनी आता फक्त रक्त थांबवायचं नाही, तर तुटलेल्या विश्वासाला हात द्यायचाय. मी डॉक्टर आहे, पण आता मी एक वाचवणारी सुद्धा आहे.
हे जरी ती स्वतःशी कबूल करत होती, तरी तिच्या आत एक गुप्त धागा अजून तुटलेला नव्हता. त्या रात्री, जेव्हा सर्वजण झोपले होते, आर्या शांतपणे आपल्या डायरीत काही आठवणी लिहित होती. तेव्हाच दरवाजाखाली एक पांढऱ्या रंगाचा, न ओळखता येणारा कागद सरकतो. तिने सावधपणे तो उचलला. कुठलाही नाव किंवा सही नव्हती, पण एक वाक्य ठळकपणे लिहिलं होतं. R C H case number एकाहत्तर A, assault victim, India, case closed due to victim disappearance. तिचा श्वास अडखळला. केस नंबर एकाहत्तर ए, हेच ते केस नंबर होतं. तिच्या आतल्या जखमेचं, तिच्या गूढ गायब होण्यामागचं. तिने कागदाच्या मागील बाजूवर एक हाताने काढलेला नकाशा पाहिला. महाराष्ट्रातील एका जिल्ह्यातील एका मोठ्या प्रॉपर्टी डीलर्सच्या ऑफिसची जागा मार्क केली होती. खाली फक्त एवढंच लिहिलं होतं, "If you want answers, start here." आर्याचं हृदय धडधडायला लागलं. तिला कोणीतरी ओळखतंय, तिचा भूतकाळ कोणीतरी अजूनही शोधतोय, किंवा तिचं सत्य उघड व्हावं असं कोणीतरी गुपचूप प्रयत्न करतंय. ती पहाटे साशा मॅमकडे जाते. तिला कागद दाखवत नाही, पण विचारते, "If someone wants to return to their past, to finish what was left broken, will the center allow that?" Sasha काही क्षण शांत राहते. मग म्हणते, "We don't train people to forget their wounds. We train them so they can carry those wounds and still walk into the fire." आर्याचं मन एकदम ठाम होतं जातं. ती मनात ठरवते, हे जे कोणी आहे, ते मला मदतीसाठी मार्ग दाखवतंय. आता माझं पुढचं मिशन सुरू होणार आहे. त्या दिवशीपासून ती तिच्या वैद्यकीय प्रशिक्षणासोबत इंटेलिजन्स कोर्सेस सुद्धा शिकू लागते. How to read maps, trace digital trails, decode old legal documents. साशाने यावर काहीही विचारलं नाही, पण त्यांना कळून चुकलं होतं. आर्याचं हसणं आता थोडं वेगळं आहे, जास्त शांत, जास्त ठरवलेलं. प्रशिक्षणानंतर एका संध्याकाळी ती एक गुप्त मेल उघडते. "Your provisional leave from the center is approved for बारा days. Purpose: independent medical research travel. Location: Western India." ती मेल वाचते आणि स्वतःशी पुटपुटते, ही रिसर्च ट्रिप नाही, ही न्यायाची सुरुवात आहे. हातात नवीन पासपोर्ट. नाव डॉक्टर आर्या सेन. पद integrative holistic consultant, N G O medical wing, विद्यार्थ्यांसाठी वैद्यकीय जनजागृती. विमानतळावर पाय ठेवतानाच तिचं हृदय जोरात धडधडत होतं. हाच तो देश, जिथे तिचं आयुष्य एका क्षणात बदलून गेलं होतं. पण यावेळी ती बळी म्हणून परतलेली नव्हती, ती पुरावा शोधण्यासाठी आलेली होती.
एनजीओचं छोटं स्वागतपत्र हातात होतं. त्यात एका गावात होणाऱ्या हेल्थ कॅम्पची माहिती होती. त्या कॅम्पमध्ये ती डॉक्टर म्हणून सहभागी होणार होती. पण आर्याचं खरं लक्ष होतं त्या गावाजवळच्या जिल्हा मुख्यालयातील ती जागा, जी तिच्या मिळालेल्या कागदावर मार्क केलेली होती. पहिल्या काही दिवसात आर्याने स्वतःचं एक साधं, विश्वसनीय रूप तयार केलं. ती रुग्णांशी प्रेमाने बोलायची, लहान मुलांना तपासायची आणि वयोवृद्ध महिलांशी मनमोकळ्या गप्पा मारायची. मात्र संध्याकाळी ती एकटी बसून त्या केस फाईलचा मागोवा घेत असायची. कधी ती स्थानिक लँड रेकॉर्ड्स पाहायची, तर कधी चोरून जुने डॉक्युमेंट स्कॅन करत राहायची. एक दिवस तिला एक पेपर सापडतो, R C H Trust Private Limited. तिच्या आठवणीत जोराचा झटका बसतो. हीच ती कंपनी होती, रियाच्या मामा आणि तिच्या बॉयफ्रेंडच्या घोटाळ्यांशी संबंधित. जेव्हा ती नाव गुगल करते, तेव्हा तिला कळतं की ही कंपनी अजूनही कार्यरत आहे आणि आता एक मोठं कॉर्पोरेट गटाचं सबसिडरी फर्म झाली आहे. आर्याचं ध्येय अजून स्पष्ट होतं जातं. तिला समजतं, ही केवळ तिच्या आयुष्याशी संबंधित लढाई नाही, तर अनेक मुली ज्या हरवल्या, गप्प राहिल्या किंवा उद्ध्वस्त झाल्या, त्यांचंही सत्य हाच मार्ग उजेडात आणू शकतो. एका रात्री एनजीओच्या व्यवस्थापकाने तिला विचारलं, डॉक्टर आर्या, तुम्ही नेहमी इतक्या शांत आणि खोल विचारात असता, काही खास कारण? ती एक क्षण हसते, मग फक्त एवढंच म्हणते, मी इथे उपचार करायला आले आहे, पण काही जखमा फक्त शरीराच्या नसतात. ती तिच्या खोल झोळीमध्ये ठेवलेली डायरी काढते. त्यात लिहिलेलं असतं, Next step, identify Riya's current location and financials, surveillance access via social fund trail. उर्वरित कथा पुढील भागात पाहू. नियतीच्या कुशीतलं प्रेम भाग नऊ लवकरच येतोय. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. पुढील भागासाठी सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर देखील फॉलो करा. धन्यवाद.
Audio Jungle.